Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Buldhana Lok Sabha मतदारसंघामध्ये आज आपण आहोत. इथले ठाकरे गटाचे उमेदवार असलेले नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारासाठी, यांची निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी इथं ठाकरे गटाचे आमदार nitin deshmukh आहेत, ज्यांना तुम्ही जनरली गुवाहाटी रिटर्न आमदार म्हणून ओळखता. खरं तर त्यांची ही ओळख आता माध्यमांना नवीन नाही आणि महाराष्ट्रातल्या लोकांनाही नवीन नाही. पण नितीनजी आपल्याबरोबर आहेत, तर त्यांच्याशी आपण काही इथल्या स्थानिक शिवसेनेच्या संदर्भातली, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं, रणनीतीच्या अनुषंगानं काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्याकडनं कशी उत्तरं मिळतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. नितीनजी, खरं तर पहिला प्रश्न हाच आहे, ते म्हणजे की प्रतापराव जाधव जे शिवसेना म्हणजे ज्यांच्याकडे सध्या धनुष्य आहे आणि शिवसेना हे नाव आहे, अर्थात हे सगळं आता न्यायिक प्रकरण आहे, ही गोष्ट सुद्धा तितकीच खरी आहे. पण दुसरीकडे ज्या प्रतापराव जाधवांसाठी ठाकरेंनी काही वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना मतदान करा अशासाठीची सभा घेतली होती, तेच ठाकरे आता उद्या खामगावमध्ये त्याच ठिकाणी सभा घेणार आहेत आणि प्रतापराव जाधवांना मतदान करू नका असाच त्यांचा स्टँड असणार, कारण त्यांचे उमेदवार आहेत नरेंद्र खेडेकर. कसं बघता, लोक तर म्हणतायत की हे अपील तरी जाईल का लोकांपर्यंत, असा प्रश्न विचारताय.
मुळातच प्रतापराव जाधव निवडणूक जिंकण्यासाठी उभेच नाहीत, कारण की त्यांनी जे करोडो रुपयाची मालमत्ता जे जमा केली ते मालमत्ता वाचवण्यासाठी फक्त ते शिंदे गटात गेले. त्यांनाही माहीत आहे की आपला पराजय निश्चित आहे, परंतु आपण जे मालमत्ता कमावली, जो पैसा कमावला तो पैसा सही सलामत राहिला पाहिजे, हाच त्यांचा उद्देश आहे. त्यांचा उद्देश निवडणूक जिंकण्याचा उद्देशच नाही.
तीन टाइम राहिलेले खासदार आहेत, चौथ्यांदा सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत आणि तिन्ही वेळेस त्यांचं लीड वाढत गेलेलं आहे, तरी सुद्धा असं तुम्ही म्हणताय की ते आव्हान नरेंद्र खेडेकर यांच्यासमोर नसेल?
प्रतापरावांचा लीड नाही वाढला, तो उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांचा लीड होता, प्रतापरावांचा नव्हता. प्रतापरावांची ताकद असती तर प्रतापरावांचा स्वतःचा मुलगा जिल्हा परिषदला पडलेला आहे. ते प्रतापरावांची ताकद नव्हती, ते शिवसैनिकांची ताकद होती. ही जमीन आहे, हे बुलढाणा लोकसभेतली जमीन आणि इथला शिवसैनिक. आमच्या जमिनीमधलं धान चोरीला गेला म्हणजे जमीन आमची कायम आहे. ह्या जमिनीतून ह्या धान आता उगायला येईल. ह्या जमिनीतला, ह्या जिल्ह्यातला प्रत्येक शिवसैनिक, ज्या शिवसैनिकांनी प्रतापरावांना निवडून दिलं होतं ते प्रतापरावांना निवडून निवडून दिलं, उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला निवडून दिलं होतं. ते निवडून देणारे शिवसैनिक आज उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे आणि ते सगळे नरेंद्र खेडेकरांसोबत आहेत.
खरं तर जेव्हा असा विचार केला जातो लोकसभा मतदारसंघाचा तेव्हा ताकद बघितली जाते कोणाचे किती आमदार आहेत. महायुतीच्या बाजूने ते सहाच्या सहा लोकसभा मत विधानसभा मतदारसंघामधले आमदार आहेत, मग नरेंद्र खेडेकरांच्या बाजूने कुठली ताकद आहे, कुठल्या कशा पद्धतीने कुठल्या मतदारसंघातली ताकद आहे?
नरेंद्र खेडेकरांमागं ह्या जिल्ह्यातली शिवसेनेची ताकद आहे. तुम्हाला जरी दिसत असेल की आमदार, ते आमदार कोणी निवडून दिले? ते आमदार शिवसैनिकांना निवडून दिले. ते शिवसैनिक इकडे आहे, ते आमदार तिकडे गेला, शिवसैनिक नाही गेला, मतदार नाही गेला. मतदार हा उद्धव ठाकरेंच्या मागं आहे. शिवसेनेचं चिन्ह गेलं असेल, नाव गेलं असेल, मतदार हा शिवसेनेच्या चिन्हासोबत नसतो, मतदार हा नेतृत्वासोबत असते. नेतृत्व कोणाचा? नेतृत्व उद्धव ठाकरेंचं आहे. जनतेला उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य आहे, नेतृत्वासोबत लोक आहे, चिन्हासोबत नाही. निश्चितपणे उद्धव ठाकरेंचं जे चिन्ह आहे त्यांच्यासोबत ह्या, ह्या जिल्ह्यातली जनता आहे.
इथे बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेमध्ये झालेली फूट आणि शिवसेनेचे दोन ठाकरे आणि शिंदे गटाचे उमेदवार असे उभे आहेत. शिवसेनेची जी ताकद आहे ती विभागली गेलेली आहे, मतदारही तसा विभागला जाण्याची शक्यता आहे आणि त्याचं कारण दिलं जातंय ते म्हणजे सध्या असलेलं धनुष्यबाण चिन्ह. तुम्हाला हे मान्य आहे की अमान्य आहे?
तुम्हाला सांगतो, शिवसेनेची ताकद कोणत्याही प्रकारे ते कमी झाली नाही. फक्त प्रतापराव जाधव आणि ते आमदार गेले, मतदार गेला नाही. मी तुम्हाला पहिले सांगू राहिलो की मतदार हा उद्धव ठाकरेंसोबत आहे. फक्त प्रतापराव जाधव गेले आणि त्यांच्यासोबत जे शिंदेसोबत आमदार गेले ते आमदार गेले, त्यांच्या मागं त्यांना निवडून आणणारी शक्ती गेली नाही. ती शक्ती आज उद्धव ठाकरेंसोबत आहे, ती शक्ती आज नरेंद्र खेडेकरांसोबत आहे. ती ताकद तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दिसेल आणि निश्चितपणे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसची, राष्ट्रवादीची जी ताकद आहे ते सुद्धा नरेंद्र खेडेकरांसोबत आहे. निश्चितपणे ह्या मतदारसंघामध्ये दोन लाखाच्या फरकानं महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
एकीकडे तुम्ही शिवसेनेच्या बद्दलचं बोलताय, पण तरी सुद्धा म्हणजे तुम्ही स्वतः सुद्धा शिवसेना शिवसैनिक आहात. शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक असा लढा होतो आहे असं म्हटलं जातंय. म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या नजरेतनं आपण पाहिलं, सर्वसामान्य शिवसेनेच्या नजरेतनं आपण पाहिलं गेलं तर तर एक एक शिवसैनिक दुसऱ्या शिवसैनिकाला पाडेल असा पाडेल का असा प्रश्न विचारण्यात येतोय. याला तुम्ही सहमत आहात का किंवा ह्याच्याकडे कसं बघता?
तुम्हाला तुम्हाला सांगतो, सीतामय्याचं अपहरण करणाऱ्याला आपण रावण म्हणतो आणि त्या रावणाचा वध धनुष्यबाणाने प्रभू रामचंद्रांनी केला होता. मग सीतामय्याचं अपहरण करणाऱ्या रावणाचं दर दसऱ्याच्या दिवशी पूर्ण हिंदुस्थानामध्ये दहन करतात हिंदू लोक. तसंच आपल्या प्रभू राम बाळासाहेबांनी जे शिवसेनेची स्थापना केली होती, बाळासाहेबांनी साठ वर्षापूर्वी विचार केला होता की मला जर माझ्या पक्षाची निशाणी काय असली पाहिजे, तर बाळासाहेबांनी विचार केला होता की आज माझ्या मराठी माणसावर अन्याय करणारे अनेक रावण ह्या लोकशाहीमध्ये जन्माला आलेले आहेत. आज माझ्या शेतकऱ्यावर अन्याय करणारे अनेक रावण ह्या लोकशाहीमध्ये जन्माला आलेले आहेत आणि ह्या लोकशाहीतल्या रावणाचा जर मला वध करायचा असेल तर ज्या प्रभू रामचंद्रांनी ज्या धनुष्यबाणाने रावणाचा वध केला ते निशाणी माझ्या पक्षाची असली पाहिजे. मग सीतामय्याचं अपहरण करणाऱ्याला जर आपण रावण म्हणतो तर हे आपल्या पक्षाचं चिन्ह आणि धनुष्यबाण ह्या ज्या भारतीय जनता पार्टीनं अपहरण केलं, ज्या गद्दारानं अपहरण केलं, यांना सुद्धा रावणच ह्या जिल्ह्यातील जनता नव्हे, ह्या महाराष्ट्रातील जनता यांना सुद्धा रावण म्हणते. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला मशालचं बटन दाबून ह्या रावणाचा वध ह्या जिल्ह्यातले सर्व मतदार आणि जनता करेल.
खरं तर हिंदुत्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये येईल असं म्हटलं जात आहे, आणला गेला नाही.
निश्चितपणे निश्चितपणे हिंदुत्व आहेच ना, आमचं हिंदुत्व आहे, हिंदुत्वात कुठं खोट आहे? पण आमचं हिंदुत्व असं आहे, हरा है अल्लाह का, हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, इसमें बना तिरंगा हिंदुस्तान का. सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन चालणार आमचं हिंदुत्व आहे.
पण मग कुठेतरी रामाच्या बद्दलची तुमची भूमिका काय आहे? कारण काही जणांचं असं म्हणणं आहे राम आला की मग हिंदू मुस्लिम हा वाद आपोआपच येऊन जातो म्हणून.
कोणत्याही प्रकारचा वाद नाही. प्रभू रामचंद्र आमचे दैवत आहेत, पण प्रभू रामचंद्राचा खरा आदर्श कोणी घ्यायला पाहिजे? तुम्हाला दाखवतो, प्रभू रामचंद्र काही भारतीय जनता पार्टीचे थोडी आहेत. प्रभू रामचंद्राचा खरा जर आदर्श कोणी घ्यायला पाहिजे तर तो भारतीय जनता पार्टीनं मोदीजीनेच घ्यायला पाहिजे. कारण की प्रभू रामचंद्र एक वचनी एक पत्नी होते. प्रभू रामचंद्रांनी सीतामय्यासाठी युद्ध केलं होतं. हा आदर्श जर कोणी घ्यायला पाहिजे तर हा मोदीजींनाच घेतला पाहिजे, हा भारतीय जनता पार्टीनं घ्यायला पाहिजे. त्यांनी आम्हाला आदर्श शिकू नये.
शिवसैनिकांच्या दृष्टीनं किंवा एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, ही जी लढत आहे तिच्याकडे कशा पद्धतीनं पाहिले पाहिजे शिवसैनिकांनी? कारण तुमच्याकडे मशाल आहे आणि तिथं धनुष्यबाण आहे. जनरली शिवसैनिक धनुष्यबाणाला मतदान करतात असं म्हणतात किंवा आम्ही धनुष्यबाण बघून बटन दाबतो असं म्हणतात, तर तुमच्या दृष्टीने याच्याकडे कसं?
पहिला मुद्दा, शिवसैनिक हा नेतृत्वाला मानत असतो, चिन्ह नसते. चिन्ह हा निवडणुकीमध्ये चिन्ह हा पक्षाचं चिन्ह असते, नेतृत्व
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शिवसैनिक शिंदेच्या नेतृत्वाला नाही मानत?
प्रश्नच नाही आहेत. हा जिल्हा जिजामातेंचा जिल्हा आहे. ज्या जिजामातेनं छत्रपती शिवाजी महाराज घडवले त्या जिजामातेंचा जिल्हा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गद्दारांना कधीच माफ नाही केलं. हा जिल्हा सुद्धा ह्या गद्दार प्रतापराव जाधवांना कधीच माफ करणार नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे खरं तर, या निवडणुकीच्या अनुषंगानं nitin deshmukh इथं रणनीती करण्यासाठी प्रचारासाठी इथं आलेले आहेत. नरेंद्र खेडेकर हे प्रतापराव जाधवांचे कार्यकर्ते, एक प्रकारे असं म्हटलं जातंय ते म्हणजे की कार्यकर्ते होते ते आता निवडणुकीच्या रिंगणात कशा काय पद्धतीने तग धरू शकतात. पण तुम्ही रणनीतीसाठी म्हणूनच आलात का की नरेंद्र खेडेकर आपली रणनीती आखू शकत नाहीत म्हणून?
तुम्हाला मी पहिलेच सांगितले की प्रतापराव जाधव निवडणूक जिंकण्यासाठी उभेच नाहीत. ते त्यांनी जे अवैध मालमत्ता जमा केली, करोडो रुपये जमा केले, ते पैसा सही सलामत राहण्यासाठीच निवडणूक लढत आहे. त्यांना माहीत आहे की आपला पराजय निश्चित आहे. आणि प्रतापरावची रणनीती कोण आखत होतं? हे शिवसेनेचे पदाधिकारी नरेंद्र खेडेकरांच्या नेतृत्वामध्ये ते ह्या जिल्ह्यामध्ये निवडणुका जिंकत होते. हे नेतृत्व आज स्वतः उभं आहे. ह्या जिल्ह्यातले जे शिवसैनिक रणनीती प्रतापरावसाठी आखत होते ते शिवसैनिक आज इकडे आहेत. प्रतापरावची रणनीती आज कोणत्याच प्रकारे सोबत नाही. प्रतापरावांना फक्त भारतीय जनता पार्टीच्या भरोशावर अवलंबून आहेत. आज रोजी प्रतापराव सोबत ह्या जिल्ह्यातला कोणताही शिवसैनिक नाही. गेले ते आमदार आणि एकटेच.
धन्यवाद सर. तर सरांचं असं म्हणणं आहे, नितीन सरांचं, ते म्हणजे की अशा पद्धतीनं नरेंद्र खेडेकर जे आहेत ते रणनीती आखत होते प्रतापराव जाधवांची आणि त्यामुळेच आता प्रतापराव जाधवांकडे रणनीती नाही, ती रणनीती नरेंद्र खेडेकरांकडे स्वतःकडे आहे, ठाकरे गटाकडे स्वतःकडे आहे आणि शिवसैनिक हे ठाकरेंना मतदान करतात, नेतृत्वाला मतदान करतात. बघूयात निवडणुकीच्या रिंगणामध्ये रिझल्टच्या दिवशी नेमकं काय होतं. कॅमेरामन मंगेश आमरेसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.